आम्ही सुद्धा स्वतः एकमेकाला पाळलं आहे, लक्षात घ्या. आपण सुद्धा एकमेकाला पाळलं आहे. पाळत पाळतच आपण हे शहर वसवले, ह्या वस्त्या वसवल्या, लक्षात आलं का? तर तुम्ही सुद्धा, मी सुद्धा, सर्व प्राणी जेवढे आहेत ते सगळे जंगलीच होते, जंगलातच वसत होते, ह्या सृष्टीतच वसत होते. कळलं का मित्रांनो? ह्या नंतर वस्ती निर्माण झाल्या, मग शहरात असो किंवा गावात असो. मग मला सांगा, असा जर प्राणी तुम्ही पाळत असाल आणि त्याची देखभाल करू शकत नसाल, आता एवढ्या अजस्र हत्तीची देखभाल करू शकतो का मनुष्य प्राणी? नाही करू शकत मित्रांनो, ते शक्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, चला त्याला आजार एखादा झाला आहे शारीरिक, त्याच्यावर तुम्ही उपचार केला, पण त्याच्या मानसिक आजारावरती उपचार कोण करेल? त्या मानसिक आजारावरती उपचार कोण करेल? याचं उत्तर कोण देईल का? आता मला सांगा, ती हत्तीण आहे.